मित्र हो, दोन हजार चोवीस विधानसभेच्या निवडणुकांच्या आधी शिवसेना आणि भाजपा हे पुन्हा सत्तेत येतील असं काही कोणाला वाटत नव्हतं आणि महायुतीच्या ऐवजी आता महाविकास आघाडीच सत्तेत येईल असं बऱ्याच जणांना वाटत होतं. पण मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री शिवराज सिंग चौहान यांच्या डोक्यातली किंवा त्यांनी राज्यात त्यांच्या राज्यात राबवलेली लाडकी बहीण योजना ही आपल्याकडे आणण्यात आली, तिच्यावर हजारो कोटी रुपये खर्च करण्यात आले आणि दिसेल ती बहीण लाडकी, दिसेल ती बहीण आपली असं म्हणत तिच्या खात्यामध्ये पैसे टाकण्यात आले सरकारच्या वतीने आणि त्यानंतर विलक्षण चमत्कार झाला. पुन्हा एकदा महायुती सत्तेत आली आणि त्यानंतर ज्या बहिणींचे अर्ज आता अपात्र वाटू लागलेले आहेत किंवा ज्या बहिणी या लाडक्या बहिणीच्या दिल्या जाणाऱ्या पैशांसाठी किंवा मानधनासाठी योग्य नाही आहेत त्यांची एक सूची बनवण्याचा प्रकार हा सरकारकडून सुरू झालेला आहे. याच दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसचा सव्वीसावा वर्धापन दिन साजरा होतोय, त्यावेळेला शरद पवारांनी सुद्धा जशास तसं उत्तर द्यायचं ठरवलेलं आहे आणि दोन राष्ट्रवादी दोन वर्धापन दिन, पण चर्चा मात्र बाप माणसाची. या बाप माणसाच्या डोक्यामध्ये अर्थात शरद पवारांच्या डोक्यामध्ये काय आलंय आणि ते येणाऱ्या काळामध्ये होणाऱ्या मिनी विधानसभांना किती लागू पडणार आहे हेच मी आपल्याला समजावून सांगणार आहे. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल Time Maharashtra. मित्र हो, आज दहा जून राष्ट्रवादी काँग्रेसचा सव्वीसावा वर्धापन दिन. आता राष्ट्रवादी काँग्रेस कोणाची याच्याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये काही विवेचन करणार नाही आहोत. याचं कारण काय, तर याचं कारण हे आहे की एकोणीसशे नव्याण्णवला दहा जूनला राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना झाली. त्यावेळेला पहिले प्रदेशाध्यक्ष असलेले छगन भुजबळ हे आता महायुतीच्या सरकारमध्ये मंत्री आहेत. रा-, राष्ट्रवादी काँग्रेसची दोन शकलं झाली. एक प्रमुख जो भाग आहे तो सत्तेसाठी भाजप बरोबर गेला आणि दुसरा तळागाळातल्या कार्यकर्त्यांचा आणि ज्याच्यावर sharad pawar या नावाची मोहिनी आहे तो भाग मात्र पवारांबरोबर निष्ठेनं राहिला. आता अर्थात दोन्ही कार्यक्रम आज राष्ट्रवादीच्या वर्धापन दिनाचे पुण्यातच होत आहेत.
एक बालेवाडीमध्ये होतोय तर दुसरा पुण्याच्या मध्यवर्ती भागामध्ये पार पडलेला आहे. शरद पवारांनी या कार्यक्रमामध्ये आज जे काही भाषण केलं किंवा जे काही सांगितलं त्यानंतर पवारांना हलक्यात घ्यायचं नाही असा संदेश या कार्यक्रमामधून आणि या कार्यक्रमातल्या पवारांच्या, थोरल्या पवारांच्या बिटवीन the line या भाषणातून गेलेला आहे. आता पवारांनी जे काही इथे बोलले किंवा इथे जे काही घडलं तर बघा, ज्या जो खराखुरा नेता आहे किंवा ज्याच्याकडे इतक्या वर्षांचा अनुभव आहे त्याला बातमी कशी आणि कधी जन्माला घालायची हे नीट कळतं. आता इतकी वर्ष राजकारणात राहिल्यानंतर पवारांनी जे काही समोर मांडलं किंवा जे काही समोर ठेवलंय त्यातून फक्त बातम्याच बातम्या दिसत आहेत. हा एकूणच जर आपण कार्यक्रमाचा विचार केला तर या कार्यक्रमामधून अनेक बातम्या किंवा अनेक घटना समोर बघायला मिळतात. एक तर या कार्यक्रमातच प्रदेशाध्यक्षांनी सांगितलं की सात वर्ष झाली मला आता या जबाबदारीतून मुक्त करा. दुसरं, सुप्रिया सुळेंचं स्टेटस, सुप्रिया सुळेंचं भाषण आणि शरद पवारांचं त्या संपूर्ण सगळ्या गोष्टीवरती आपलं केलेलं एक असं शस्त्र, असं अस्त्र की ज्याचा येणाऱ्या काळामध्ये स्वतः अजित पवारांना सुद्धा धसका घ्यावा लागेल. यासाठी आपल्या भाषणामध्ये शरद पवारांनी एकोणीसशे ऐंशीचं उदाहरण दिलं. त्यावेळेला sharad pawar यांच्याकडे छप्पन्न आमदार होते. या छप्पन्न पैकी पन्नास आमदार सोडून गेले आणि सहा जण त्यांच्याकडे शिल्लक राहिले. हे शिल्लक जे सहा जण राहिले होते त्यापैकीच एक होते कमल किशोर कदम. आज कमल किशोर कदम या कार्यक्रमामध्ये बसलेले शरद पवारांना दिसले आणि शरद पवारांनी त्यांच्याकडे अंगुली निर्देश करत त्यांचंही कौतुक केलं. पण त्यानंतर एकोणीसशे पंच्याऐंशीला ज्या वेळेला निवडणुका झाल्या त्यावेळेला शरद पवारांचे पाऊणशे आमदार निवडून आलेले होते. म्हणजे सत्ता ही काही पवारांसाठी नवा आणि सत्ता हा काही पवारांसाठी एकमेव असा फंडा नाहीये. पण स्वतःचा पक्ष निर्माण केल्यानंतर अवघ्या सहा महिन्यात पवार सत्तेत गेले आणि थेट पंधरा वर्ष स्वतःला आणि स्वतःच्या कुटुंबाला, स्वतःच्या सहकाऱ्यांना सत्तेची फळं चाखू दिली. आता तेच पवार हे काहीसे अडचणीत आहेत आणि त्याच वेळेला अनेकांना असं वाटतंय की पवार हे आता वयस्कर झालेत, पवारांचं वय झालंय, पवार वृद्ध झालेत. पण त्याच वेळेला पवारांनी ज्या पद्धतीने आज काही पत्ते टाकलेले आहेत ते पाहिल्यानंतर येणारा काळ हा काही अजित पवारांसाठी नक्कीच सोपा नसणार आहे. कारण जर आपण पाहिलं तर राज्यभरातल्या जिल्हा परिषदा, नगर परिषदा, त्याचप्रमाणे महानगरपालिका यांच्या निवडणुका होणार आहेत. या निवडणुकांमध्ये महिलांना पन्नास टक्के संधी देण्याचं पवारांनी जाहीर केलेलं आहे. आता पवार नेमकं काय करणार? बघा, ज्या वेळेला एक महिला सत्तेत येते तर अनेक ठिकाणी असं होतं की सगळ्याच महिला या काही सत्तेसाठी सरावलेल्या किंवा सत्तेचं गणित, सत्तेचं शास्त्र, सत्तेचा इतिहास, भूगोल माहिती असलेल्या अशा नसतात आणि त्यामुळे साहजिकच त्यांना त्यांच्या घरातले वडील, भाऊ, नवरा हे कोणीतरी मदत करत असतात. मग या सगळ्या गोष्टींचा आपला पक्ष बांधण्यासाठी किंवा पक्षाची एकूणच सत्ता आणि पक्षाचे जे काही अगदी मुळं आहेत ती खोलवर रुजवण्यासाठी ते उपयोगी ठरतं आणि त्यामुळेच शरद पवारांनी आज हा पन्नास टक्के महिलांच्या संधीचा पत्ता टाकलेला आहे. बघा, ज्यावेळेला ही लाडकी बहीण योजना आली त्यावेळेला कुणालाही असं वाटलं नव्हतं की लाडकी बहीण इतकी परिणामकारक ठरेल. खरं तर एकनाथ शिंदे यांनी राज्याच्या मुख्यमंत्रीपदी विराजमान होणं हे अनेकांना त्यावेळेलाही पटलं नव्हतं आणि त्यानंतरही पटत नव्हतं. आजही अनेक जण त्यांच्या मुख्यमंत्रीपदाबद्दल बोलत असतात किंवा नाक मुरडत असतात, पण त्याच एकनाथ शिंदेंनी इतक्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये सत्ता पुन्हा आणली, त्यामागे सगळ्यात मोठी ताकद जर कशाची होती तर ती होती स्त्री शक्तीची. आज पवारांनी सुद्धा तोच डाव टाकलाय आणि पवार या मिनी विधानसभा ज्या होणार आहेत म्हणजे मग तेवीस महानगरपालिका असतील, जिल्हा परिषदा, त्याचप्रमाणे नगर परिषदा यांच्या निवडणुकांचा जर आपण विचार केला तर पवारांनी आज हे महिला कार्ड अत्यंत खुबीनं वापरायचं ठरवलेलं आहे. त्याचबरोबरीने सुप्रिया सुळेंनी सुद्धा आपलं भाषण करताना एक परिपक्व महिला नेता कशी असते याचं उत्तम उदाहरण दिलेलं आहे. म्हणजे आता सध्या जे काही आपण पाहतोय की महाजन आणि राणे यांच्यामध्ये जे काही चाललेलं आहे ते चालल्यानंतर प्रमोद महाजन यांच्या कुटुंबातला एक सदस्य आणि राज्याचं झपाटलेलं मुख्यमंत्रीपद भूषवणारा एक नेता यांचं कुटुंब यांच्यामध्ये जे काही चाललेलं आहे ते पाहिल्यानंतर आज पवार पिता पुत्रीने ज्या पद्धतीचा परफॉर्मन्स किंवा ज्या पद्धतीचं प्रदर्शन केलं त्यानंतर असं वाटायला लागलंय की कुणाला तरी असं वाटतंय की महाराष्ट्रात संस्कारक्षम राजकारण व्हायला हवं. सुप्रिया सुळेंनी जे काही भाषण केलं किंवा सुप्रिया सुळेंनी ज्या काही ज्या काही गोष्टी मांडल्या त्यातला एक मुद्दा तर कुणालाही अगदी स्पर्शून जाणार आहेत किंवा आत्मचिंतन करायला भाग पडणार आहे. सध्या राज्याच्या सत्तेतले अनेक नेते, मग दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, साधे मदत आणि पुनर्विकास मंत्री असतील किंवा इतर कोणताही नेता हा सध्या आपले हेलिकॉप्टरमधले आणि विमानातले फोटो टाकत किंवा तिथे माध्यमांमधल्या प्रतिनिधींना घेऊन मुलाखती देण्यामध्येच धन्यता मानतात. याचं कारण काय, तर आपण किती व्यस्त आहोत, आपण किती हाय प्रोफाईल आहोत हेच दाखवण्याचा प्रयत्न आहे. आणि त्याबद्दल सुप्रिया सुळे काय म्हणाले आहेत हे अगदी संक्षिप्त स्वरूपात आपण पाहूया.
ह्याच्यात सगळ्यांचेच कष्ट आहेत. आदरणीय पवार साहेबांचं नेतृत्व, पण इथे बसलेले आणि असंख्य आज इथे नसलेले प्रत्येकाचं मोठं योगदान हा पक्ष बांधणीमध्ये आहे. मी टीका डायरेक्ट करत नाही त्यांच्यावर. म्हटलं हे बघ विठ्ठल, मी चार इलेक्शन लढले, तीन इलेक्शनला त्यांनी माझी मदत केली आहे, एकाला विरोध केलाय, ठीक आहे, अभी तीन का बाकी है. त्याच्यामुळे जरी कधीतरी एका ताटात जेवलो असलो तरी ते एक वेळ विसरले असतील, पण माझ्यावरचे संस्कार मी नाही कधी विसरणार. त्यामुळे ठीक आहे, त्यांनी ज्यांनी ज्यांनी जो जो मार्ग निवडला असेल त्यांना आपल्या शुभेच्छा आहेत. पण तुम्हाला ते दृश्य आठवत असेल, साताऱ्याचा असेल, जेव्हा शशिकांत शिंदेजींचा वाढदिवस होता, मला अजूनही आठवतं, सगळेच प्रचारात होतो. मला माझ्या ऑफिसमधून फोन आला की साहेब भिजलेले आहेत पूर्णपणे, काय झालं? मी शशिकांतजी शिंदेंना फोन केला, म्हटलं अहो काय झालं, पाऊस झाला, काय झालं? ते म्हणले आम्ही केक कापतोय. म्हटलं कसला केक कापताय? तो एक साताऱ्याचा फोटोनी दोन हजार एकोणीसचं इलेक्शन पूर्णपणे फिरवलं. हीच महाराष्ट्राची आणि सर्वांची ताकद. त्यामुळे यश अपयश हे प्रत्येकाच्या आयुष्यात येत असतं, ते आपल्याही आलं. तर त्यांनी विचारलं की तुमचा विश्वास देणारा चेहरा कोण? त्याच्यावर साहेबांनी हात वरती करून सांगितलं sharad pawar. मी स्वतः पुढच्या महिन्यापासून राज्याचा दौरा करणार आहे, कारण का मला असं वाटतं की राज्याची परिस्थिती खरंच गंभीर आहे आज. आजकाल सगळ्यांचे फोटो येतात बाई त्या रीलमध्ये, कोण कुठल्या विमानातून उतरतंय, हेलिकॉप्टर, काय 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 येतंय. जर राजाच जर विमानाने फिरत असेल तर त्याला माहितीच नाही ना प्रजाचे हाल चाललेत काय.
आता आपण सुप्रिया सुळेंच्या या भाषणाचे काही संक्षिप्त क्षण पाहिले किंवा संक्षिप्त मुद्दे पाहिले. याच्यावरून आपल्या एक लक्षात येऊ शकतं की आत्ता राष्ट्रवादी पुन्हा म्हणजे सव्वीसाव्या वर्षी नव्यानं कामाला लागलेली आहे. आर आर पाटील यांचं उदाहरण देत आपण योग्य लोक कसे निवडतो हे पवारांनी दाखवून दिलेलं आहे. आणि त्यांनी हेही सांगितलेलं आहे की एका सांगलीतल्या सामान्य कुटुंबातल्या आणि मनरेगावर काम करणाऱ्या किंवा रो- किंवा रोजगार हमी योजनेवर काम करणाऱ्या एका तरुणाला आपण राज्याचा उपमुख्यमंत्री बनवलं. त्याच वेळेला इतर युवकांनी जे काही समजायचंय ते समजून जावं हे सुद्धा सांगायला पवार चुकले नाहीत.
आज जिल्हा परिषदेच्या निवडणुका, नगरपालिकांच्या निवडणुका, महानगरपालिकेच्या निवडणुका दोन तीन महिन्यावर आलेल्या आहेत आणि इथं पन्नास टक्के भगिनींना निवडून द्यायचे. कर्तृत्वाचा वक्ता हा फक्त पुरुषाकडे असतो, त्याच्यावर माझा विश्वास आहे. भगिनींना संधी मिळाली तर त्याही कर्तृत्व दाखवू शकतात. जयंतरावांनी माझ्याकडे सांगितलेलं आहे की आता नव्या पिढीला संधी द्या, तुम्ही आम्ही सगळे त्यांच्या मागं उभे राहूया.
आणि शब्दांनी एखाद्या व्यक्तीला घायाळ करण्यापेक्षा किंवा टोमण्यांनी एखाद्या व्यक्तीला अस्वस्थ करण्यापेक्षा पवारांनी आपले मुद्दे अत्यंत सकारात्मक पद्धतीने आणि त्याचबरोबरीने त्यांच्या कल्पवृक्ष कन्येनं सुद्धा तेच करत महाराष्ट्रातून आलेल्या पदाधिकाऱ्यांसमोर एक असा आदर्श पाठ ठेवलाय की राष्ट्रवादी काँग्रेस पुन्हा एकदा उठून उभारी घेईल इतकं वाटायला इथल्या कार्यकर्त्यांना खूप मोठा वाव होता. आता हे करत असताना सुप्रिया सुळे ज्या पद्धतीनं येणाऱ्या काही दिवसांमध्ये राज्याचा दौरा करणार आहेत, पण हा दौरा करत असताना सुप्रिया सुळेंनी जे आर आर पाटलांना शोधताना सांगलीमध्ये शरद पवारांनी कौशल्य दाखवलं होतं किंवा जी दूरदृष्टी दाखवली होती तीच दूरदृष्टी आता सुप्रिया सुळे यांनी दाखवण्याची गरज राष्ट्रवादीला पडलेली आहे. याचं कारण काय, तर याचं कारण सुप्रिया सुळेंच्या बाबतीमध्ये एक तक्रार सातत्यानं केली जाते की त्या आपल्या अवतीभोवतीच्याच काही लोकांना महत्त्व देतात, त्यांच्यामध्येच रमतात आणि त्यामुळे जो खऱ्याखुऱ्या अर्थाचा कार्यकर्ता आहे, जो पवारांना गेली अनेक वर्ष दिसला, पवारांनी ज्याला अनेक वर्ष शोधून काढलं आणि मोठं केलं, तसेच कार्यकर्ते आता सुप्रिया सुळे यांनी सुद्धा शोधून काढण्याची गरज आहे आणि ते मोठं करण्याची गरज आहे. कारण अत्यंत स्थितप्रज्ञ पद्धतीने जयंत पाटील यांनी सात वर्ष राष्ट्रवादी प्रदेशाध्यक्ष पदाचा कारभार चालवला, त्यांनी पक्ष बांधला असा उल्लेख आत्ता शरद पवारांनी नुकताच केला. त्याच शरद पवारांना जर दुसरा जयंत पाटील शोधायचा असेल तर त्यासाठी खऱ्या खुऱ्या अर्थानं मेहनत करावी लागणार आहे ती सुप्रिया सुळेंना, आणि त्या मेहनतीसाठी सुप्रिया सुळे तयार आहेत की नाही हाच सत्ताविसाव्या वर्षात पदार्पण करतानाचा सगळ्यात मोठा राष्ट्रवादीच्या समोरचा प्रश्न आहे. पंचवीस ते सत्तावीस तिशी पर्यंतच्या वयाचा ज्या वेळेला आपण विचार करतो त्यावेळेला एखादा तरुण किंवा एखादी तरुणी आपल्या उज्ज्वल भवितव्याकडे डोळे लावून भरारी घेण्याच्या तयारीत असते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं तसंच झालेलं आहे. सत्तेसाठी पक्ष आणि पक्षासाठी सत्ता इतकंच मर्यादित न राहता आता संस्कारक्षम राजकारण करायला हवं, ही गोष्ट सुप्रिया सुळेंनी बोलून दाखवलेली आहे. सुप्रिया सुळेंनी ही गोष्ट शब्दबद्ध केली त्याबद्दल त्यांचं कौतुक करायला हवं, पण शब्दबद्ध केलेली गोष्ट कृतीबद्ध करण्यासाठी सुप्रियाताई खरंच तयार आहेत का? आपल्याला काय वाटतंय, जे पवारांनी गेली अनेक वर्ष चांगले चांगले कार्यकर्ते आणि लोक शोधली, ते शोधणं किंवा त्यासाठीची दृष्टी सुप्रिया सुळेंकडे आहे का? आपल्याला काय वाटतंय ते आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा मित्रो. आणि असेच काही कुणाचीही भीडभाड न ठेवता काही योग्य आणि चांगल्या गोष्टींवर जरूर प्रकाश टाकण्यासाठी कुणालाही अंगावर घ्यावं लागलं तरी तयारी असणारे व्हिडिओ बघण्यासाठी किंवा त्याबाबतचं विवेचन ऐकण्यासाठी आपण Time Maharashtra ला सबस्क्राईब करा. आम्ही समाज माध्यमाच्या सगळ्या प्लॅटफॉर्मवर आहोत, आपण तिथे आमच्याशी जोडले जाऊ शकता, जोडले जाऊ शकता. आणि आपल्याला जे विषय आम्ही छेडावे किंवा ज्या विषयावर आम्ही काम करावं असं वाटतं ते विषय सुद्धा आपण आम्हाला लिहून कळवा. आपल्या विषयांचं आणि त्यातल्या मुद्द्यांचं नक्की स्वागत केलं जाईल. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.